काय आले? बुबू आलं? काय आले? चल चल, फिरून येऊ. चल थोडंसं चल. गार हवेला सकाळी. ये ग मा, ये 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 ये. बाबू ऐकत नाही. ये. चल. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन मराठी ब्लॉग्समध्ये खूप खूप सारं स्वागत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि तू कितीला उठला बाळा? तर आत्ता माझं राहिलेली आहे मॉर्निंग ड्रिंक, कारण की मी ती ब्रश करायच्या आधीच करत असते. कोमट पाणी आहे ते. तर मी कंप्लीट 1 लिटर पाणी पिते. मी तुम्हाला दाखवते की पूर्ण आमच्याकडे एक तांब्या आहे, <laughs> तर तो पूर्ण मी एक थांबून थांबून का होईना, पण मी तो पूर्ण 1 लिटर घेत आहे, कारण की ती माझी सवय झालेली आहे आणि तब्येत कमी करण्यासाठी तर गरजेचंच आहे. काय तू का हसतो? <laughs> चल, तर आधी लॉक उघडून येऊ. चल बाळ. <laughs> तर मला खूप जणांनी विचारलं होतं की तू तब्येत कमी कशी केलीस. तर माझं हे मॉर्निंग ड्रिंक आहे आणि पूर्ण 1 लिटरचा तांब्या. तर मी पूर्ण हा गरम करून म्हणजे कोमट करत असते आणि पूर्ण संपवत असते. ते पण ब्रश करायच्या अगोदर. जेव्हा आपण कोमट पाणी ब्रश करायच्या अगोदर पितो ना, तेव्हा त्याचा खूप सारा फायदा होतो आणि आपली स्किन पण ग्लोईंग स्किन होते आणि मेन म्हणजे तब्येत पण खूप लवकर कमी होते. चल बाळा. तर आपल्याला हे डायरेक्ट म्हणजे असं घटघट नाही प्यायचं, तर ते दमाने हळूहळू प्यायचं आहे. माझं हे पूर्ण 1 लिटर पाणी. चल, तर मी हे कधी पण ब्रश करायच्या अगोदरच घेत आहे, कारण की ब्रश न करता घेतलं तर खूप सारे फायदे होतात. आणि ब्रश कोणाकोणाला सवय नसते, कोणी कोणी ब्रश करून घेतं तर ते पण चालतं, पण जास्त म्हणजे ब्रश केल्याच्या अगोदरच प्यायला पाहिजे. चल बाळा इकडे. तर त्याला घाई झाली, त्याला जायचंय लॉक खोलायला. चल बाळा थांब, जायचंय ना लॉक खोलायचं आम्हाला. त्याला उठलं की सकाळी सकाळी खाली यायला फिरायला बरं वाटतं, सकाळी सकाळी फिरा वाटतं त्याला. थांब. अच्छी काय बाबा, सर्दी होती काय? चल. कुठे चालला, कुठे चालला तू? चालला सकाळी सकाळी फिरायला. टाटा. कुठे चालला तू? मॉर्निंग वॉक करायला चालला? मग कुठे चालला, कुठे चालला मग? <laughs> नाही. काय आले? बुबू आलं? काय आले? चल चल फिरून येऊ. चल थोडंसं चल. गार हवेला सकाळी सकाळी फिरून येऊ. चल. <laughs> आम्ही पडलो.
काय आलं रे त्याच्यामध्ये? मस्त छान वाटायला लागले. उशीर झाला थोडासा, मला स्वयंपाक करायचा आहे, पण म्हटलं थोडंसं फिरून येऊ. अरे अरे अरे, पडशील बाळा, पडशील. चल, बुबू आलं. चल, ब्रश करायला चल बाळा. नाही करणार तू ब्रश? का बरं? का नाही करणार? आवाज देतो. कटा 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 दे, आवाज दे. <laughs> चल चल, टाटा टाटा. बुबू आलंय, बुबू आलंय. टाटा, बुबू आलंय, मी चालले. बुबू आले, बुबू. काय आलंय? बुबू आलंय. टाटा. कोको आलंय. माव आली, आली, अरे माव. चल, मी चालले. चल, मी चालले. माव आली. हो. <laughs> माव आली. चल. मा कुठे? माव, तुला माव बघायची? बघायची तुला? चल चल, तुला माव दाखवते. आमचं सकाळी सकाळी बाहेर फिरणं असतं थोडंसं, म्हणजे खूप उशीर झाला उठायला तर नाही फिरत आहे आणि जरा लवकर उठलो तर फिरतो, कारण की परत स्वयंपाक वगैरे करायचा असतो. चल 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 चल, ब्रश करायला चल. शंभू करायची ना तुला? नाही करणार तू शंभू? ये ग माव. <laughs> ये ग माव, ये. आम्ही चाललो, मी चालले वरती. चल, ये ग माव, माव ये ग.
ये ग मा, ये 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 ये. बाबू ऐकत नाही. ये. चल चल चल. जे पप्पा करतो. जे पप्पा कुठे? कुठे जे पप्पा? हे जिथे जे पप्पा इथे. करून दाखव, कसं करायचं जे पप्पा. हा, करून दाखव जे. हा, अजून. हा, जे जे. <laughs> इकडे बघ, इकडे बघून करून दाखव. अशा ह्याच्यात बघून करून दाखव. जे दोन्ही हाताने. तुझे पप्पा कसा करतो? आंघोळ केला कसा करतो तुझे पप्पा? आंघोळ केला कसा करतो? दोन्ही हाताने, दोन्ही हाताने कसा करतो जे? जे बाप्पा. चला.